नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. किरकोळ कारणावरून पुण्यातील एका कॉलेज बाहेर विद्यार्थ्यांमध्ये तुफान राडा झाला. दहा ते पंधरा विद्यार्थ्यांच्या टोळक्यानं मिळून एका विद्यार्थ्यावर जीवघेणा हल्ला केला. हा प्रकार पुण्यातील लष्कर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलाय. दहा ते पंधरा जणांच्या टोळक्यानं एका विद्यार्थ्याच्या डोक्यात वासा घालून त्याला गंभीर जखमी केले. दरम्यान या विद्यार्थ्यावर सध्या के एम रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी इरफान मोहम्मद हुसेन कर्नूल यांनी फिर्याद दाखल केली असून ते या जखमी विद्यार्थ्याचे मामा आहेत. पुण्यातील लष्कर परिसरात असलेल्या एका नामांकित कॉलेजमध्ये नुकत्याच झालेल्या परीक्षांचा निकाल जाहीर करण्यात आला. या निकालाच्या यादीत नाव शोधण्यासाठी विद्यार्थ्यांची गर्दी झाली होती. याच गर्दीत एका विद्यार्थ्याचा इतर काही विद्यार्थ्यांना धक्का लागला. केवळ धक्का लागल्याच्या कारणावरून दहा ते पंधरा जणांनी मिळून त्या विद्यार्थ्याला बेदम मारहाण केली. आरोपी विद्यार्थ्यांनी त्याच्या डोक्यात मोठा लाकडी वासा घातला. मारहाणीत हा विद्यार्थी रक्तबंबाळ झाल्यानंतरही हे विद्यार्थी त्याला मारहाण करत राहिले. त्यावेळी एका वृद्धानं या सगळ्यांना हटकलं आणि या विद्यार्थ्याच्या हातातून वासा हिसकावून घेतला. त्यामुळं या विद्यार्थ्याचे प्राण वाचले. या गंभीर परिस्थितीतही विद्यार्थ्यानं प्रसंगावधान दाखवत त्याच्या मामाला फोन करून घडलेली घटना सांगितली. त्यावेळी मामानं घटनास्थळी धाव घेत भाच्याला के एम रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. त्याच्यावर सध्या आयसीयू मध्ये उपचार सुरू असून आरोपी विद्यार्थ्यांविरोधात लष्कर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या मारहाणीचा खळबळजनक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.